नमस्कार मित्रांनो, अध्यात्म भक्ती चॅनल तर्फे मी दर्शन शुक्ल आपल्या सगळ्यांचे स्वागत करतो. आजच्या व्हिडिओ मार्फत मी आपणास श्री स्वामी समर्थ महाराजांचे आशिर्वाद कसे मिळवावेत याबद्दल सखोल आणि विस्तृत मार्गदर्शन करणार आहे. श्री स्वामी समर्थ महाराजांचे आशीर्वाद मिळवणे हे कोणत्याही भक्तासाठी परम सौभाग्याचे असते. महाराजांची कृपा प्राप्त करणे हे कठीण नाही. त्यासाठी फक्त शुद्ध मन आणि दृढ श्रद्धा यांची गरज असते. त्यांचे आशीर्वाद मिळवण्यासाठी काही सोपे आणि प्रभावी मार्ग पुढील प्रमाणे आहेत. स्वामींच्या आशीर्वादाचा सर्वात सोपा मार्ग म्हणजे त्यांच्या नामाचे स्मरण करणे. श्री स्वामी समर्थ हा अत्यंत प्रभावी आणि शक्तिशाली मंत्र आहे. दररोज सकाळी आणि संध्याकाळी किंवा जसा वेळ मिळेल तसे किमान 108 वेळा म्हणजेच एक माळ किंवा 11 माळा जप करावा. यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि आपले मन शांत राहते. श्री स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ म्हणजे स्वामींच्या लीला आणि शिकवणींचा सागर आहे. दररोज 1, 3, 7 अध्याय वाचण्याचा नियम करावा. एका दिवसात एकाच बैठकीत सुद्धा आपण या ग्रंथाचे पारायण करू शकता. असे मानले जाते की या ग्रंथाच्या पठणाने घरातील अडचणी दूर होतात आणि स्वामींचा प्रत्यक्ष सहवास लाभतो. श्रद्धा आणि संयम ही स्वामींच्या शिकवणीतील दोन सर्वात महत्त्वाची तत्वे आहेत. स्वामी आपल्या पाठीशी आहेत आणि ते आपले कधीही वाईट होऊ देणार नाहीत यावर अढळ विश्वास ठेवा. आपल्या इच्छा आकांक्षा लगेच पूर्ण झाल्या नाहीत तरी संयम ठेवा. योग्य वेळी योग्य गोष्ट देणारे स्वामीच आहेत ही भावना मनात ठेवा. निस्वार्थ सेवा हे स्वामींपर्यंत पोहोचण्याचे उत्तम माध्यम आहे. जवळच्या स्वामी मठामध्ये किंवा केंद्रात जाऊन सेवा करणे, तसेच गरजू लोकांना मदत करणे, भुकेल्यांना अन्न देणे, पशुपक्ष्यांना चारा पाणी देणे ही सुद्धा स्वामींचीच सेवा आहे. स्वामी प्रत्येक जीवात वास करतात. स्वामींचे आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आपले आचरण शुद्ध असणे आवश्यक आहे. कोणाशीही खोटे बोलू नका, कोणाची फसवणूक करू नका आणि कोणाचे मन दुखवू नका. प्रामाणिकपणे आपले काम करत राहा. तुमच्या चांगल्या कर्मांमुळे स्वामी तुमच्यावर नक्कीच प्रसन्न होतील. दररोज देवासमोर दिवा लावून केलेली प्रार्थना थेट स्वामींपर्यंत पोहोचते. घरात स्वामींची मूर्ती किंवा प्रतिमा असल्यास दररोज सकाळ संध्याकाळ दिवा लावून आरती करावी. आपल्या मनातील गोष्ट, अडचणी स्वामींना सांगाव्यात. मित्रभावाने केलेली प्रार्थना ते नक्कीच ऐकतात. आपल्या सर्व चिंता आणि काळज्या स्वामींच्या चरणी अर्पण करणे हा आशीर्वाद मिळवण्याचा सर्वोत्तम मार्ग आहे. माझे जे काही भले बुरे आहे त्याची जबाबदारी आता तुमची आहे, या भावनेने स्वतःला स्वामींच्या चरणी समर्पित करा. एकदा तुम्ही स्वतःला स्वामींच्या चरणी समर्पित केले तेव्हा तुमच्या आयुष्याची नौका ते स्वतः चालवतात. स्वामी महाराज तुमच्या बाह्य पूजेपेक्षा तुमच्या मनातील शुद्ध भावना पाहतात. तुम्ही कुठेही असा, कोणत्याही परिस्थितीत असा, मनापासून मारलेली हाक त्यांच्यापर्यंत नक्कीच पोहोचते. कारण त्यांचे वचन आहे, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. श्री स्वामी समर्थ.